दिव्यांगांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार डॉक्टर विष्णू उकंडे. प्रहार तालुका दिव्यांग संघटन व दिव्यांग विकास बहुउद्देशीय संस्था आर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने रेणुका मंगल कार्यालय आर्णी येथे जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर विष्णू उकंडे यांनी दिव्यांगांना जीवनभर मानधन मिळवून देण्यासाठी पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी सांगितले. तर त्यांच्या माध्यमातून दिव्यांगांच्या पाल्याच्या वयाची अट रद्द केली तथा दिव्यांगांचे पगार पाचशे रुपयांनी वाढवले असून यापुढेही दिव्यांगांच्या विविध समस्यांसंदर्भात कायम पाठीशी राहून दिव्यांग बांधवांना स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी दिव्यांग बांधवांना विविध साहित्याचे वाटप करण्यात येऊन दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माधवराव पाटील तर राजेंद्र जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी पांडे, अद्विता बँकेचे अतुल वाकोडे, प्रमोद माकोडे यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुरेश जाधव, खंडाळा, आर्णी.
साक्षीदार आहे. आणि तुमच्या आर्मीमुळं, या आर्मीच्या जरी एवढा कार्यक्रमात तुम्हाला दिसत असेल दिव्यांग बांधव दोनशे अडीचशे, परंतु समस्त समस्त जे काही महाराष्ट्रातील दिव्यांग आहे त्यांचा आवाज बनण्याचं काम आर्मीतील दिव्यांग बांधवांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आणि ही मागणी तात्काळ भाऊसाहेबांना पंधरा दिवसात आधी.